कमळी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळालं की कमळीला पाहुण्यांनी नकार दिल्यामुळे सरोजला चक्कर आलेली असते आणि ती बेशुद्ध होऊन पडलेली असते आणि याचा सगळा दोष गावकऱ्यांनी कमळीलाच लावलेला असतो. कमळीला हे कळालेलं असतं की ऋषी आणि लिंगी आणि बंड्या जाऊन पाहुण्यांना काही बाई सांगितल्यामुळं पाहुण्यांनी लग्नाला नकार दिलेला आहे आणि आता कमळी याचा जाब विचारायला ऋषीला भेटायला गेलेली असते. ऋषीला कमळी म्हणते की तुला माझ्या आयुष्यात लुडबुड करायचा काय अधिकार, तुला कुणी माझ्या आयुष्याची कोडी सोडवायला सांगितलेली आहे, माझं माझ्या आयुष्यातल्या अडचणी सोडवायला मी समर्थ आहे, केली एवढी मदत पुरी आहे, आता माझ्या आयुष्यात अजिबात तू लुडबुड करू नकोस, आता माझं नशीब आणि माझं आयुष्य आता माझं मी ठरवेल, मला जगू दे, त्यामुळं आता माझ्या आयुष्यातनं तू कायमचा निघून जा, असं कमळी ऋषीला रागारागाने बोलत असते आणि ती आता ऋषीची कोणतीच मदत घेणार नसते. ती पुढे म्हणते की आज जर माझ्या आईला काही झालं असतं ना तर तुला मी अजिबात कधीही माफ केलं नसतं, तुझ्यामुळे माझ्या आईला आज बेशुद्ध झालेली आहे आणि तिला चक्कर आलेली आहे. कमळी रागारागाने बोलत असते आणि ऋषी गुपचूप सगळं ऐकून घेत असतो. त्यानंतर वर्ण हे सगळं अनिका पाहत असते आणि अनिकाला प्रचंड आनंद होतोय की कमळीने ऋषीला चांगलाच दणका दिलेला आहे. आता अनिका खुश होते की कमळी या ऋषीच्या आयुष्यातनं कायमस्वरूपी निघून जाईल. इकडे ऋषीच्या मित्राला आता समजलेलं आहे की कमळीचं लग्न हा एक सौदा आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये कमळीचंच नुकसान होणार आहे. आणि मग तो ऋषीला सांगतो की कमळीला या लग्नापासनं वाचवायला हवं आहे, कमळीने जर लग्न केलं तर तिच्या आयुष्याची माती होणार आहे आणि त्याचबरोबर तिच्या आजोबांची जमीनसुद्धा हडपली जाणार आहे. त्याच्यामुळं ऋषी तू कमळीला जाऊन सावध कर आणि तिला मदत कर. त्यामुळे आता ऋषी पुन्हा एकदा कमळीला भेटायला जातो. त्याला आलेलं बघून कमळी त्याला जायला सांगते, मला तुझं काही ऐकून घ्यायचं नाही असं म्हणते. तरीसुद्धा ऋषी म्हणतो की हे लग्न अजिबात करू नको, हा एक निव्वळ सौदा आहे, ती लोकं तुला फसवत आहेत, ती लोकं अजिबात चांगली नाही आहेत. कमळी म्हणते तुला सांगितलंय ना माझ्या आयुष्यातलं कोडी सोडवायला जाऊ नको आणि मला मदतसुद्धा करायला जाऊ नको, केली एवढी मदत पुरे आहे. कमळी पुन्हा एकदा त्याला हात जोडते आणि इथून निघून जा असं त्याला आग्रह करते. पुढे ऋषी कमळीला म्हणतो की बघ आता तूच ठरव, नाईलाजाने लग्न करायचं आहे की तुझं स्वप्न पूर्ण करायचं आहे ते.